जे जे रीती जे रिवाज गोरमाटरीच साली रीती भुला जाते नायकडा ना जर तू शिकवाडी न हा तू जर शिकवाडी न लातो तो सारी रीत भुला जाते अरे ही रीत जगार काम काशीनाथ नायक कि दो आणि खुणास तांडे माई री रे छोरी मेरा कोणी लेरी वा वा रे छोरी मेरा कोणी आणि मेरा न लेती ले। तांडे माई रेरी चोरी मेरा कोणी लेरी वारे वाडी कोणी पुजती ना रे ती रे वारे होतो हा नीमाला कि भा रो तो बारसोयाव गोतो वा अरे धुंडवला रो तो वाह होळी वा वा रमती ना एक तारी शिकवाडी न रे अरे बाणो भुलगी लुगडा घाले लागी वा अरे वा, वा। बाणो भुलगी लुगडा